आपल्या सर्वांचा परिचय बऱ्याच वेळा या पत्रकार परिषद निमित्त झालेला आहे. आपण एकमेकांना बऱ्यापैकी ओळखतो. त्या सरांनी मला ओळख पण दाखवली आता. आयोजित करतो त्यामध्ये संस्थेचं यावर्षी काय कार्य आहे पुण्यतिथीनिमित्त ते आपण सांगत असतो. गेले सतरा अठरा वर्ष संस्था ही सामाजिक शैक्षणिक कथा पुण्यामध्ये प्रथमतःच अमित भुतडा जी आहेत त्यांच्या ग्रुपने घेतलेली होती आणि आपण जी घेतोय ती आता थोडी मोठ्या प्रमाणावर घेतोय. त्यांचे त्यांनी आम्हाला भरपूर मार्गदर्शन केलं या कथेसाठी. आणि मगाशी ताईंनी जी नावं घेतली, जे सहयोगी संस्था आहेत त्याही आपल्याला या निमित्ताने जोडल्या गेलेल्या आहेत. तर थोडक्यात मी संस्थेने आधीपर्यंत आधी काय
मोठा कणा आहे आणि तो म्हणजे तुमच्या आमच्यासारखे जेवढे लोकांना ही आवश्यक आहे गोमातेच्या विषयीची माहिती, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त आत्ताच्या युवा पिढीला ही गोष्ट कळणं फार गरजेचं आहे. आपल्याला आत्ता गायबद्दलची माहिती आपल्या मुलांना जरी विचारली तर ती सुद्धा फारशी काय सांगता येणार नाही, परंतु पूर्ण पाच दिवस सलग चार तास या गोकथेवर जे प्रबोधन त्या ठिकाणी होईल, ती माहिती जर आपल्या तरुण पिढीला, युवा पिढीला मिळाली तर त्यांच्या जीवनाला हे जे काही आत्ता मगाशी उल्लेख झाला फास्ट फूड वगैरे, किंवा आपली आत्ताची युवा पिढी बऱ्यापैकी व्यसनाधीन झालेली आहे किंवा पाश्चिमात्य संस्कृतीच्या अधीन गेलेली आहे, त्यातनं जर बाहेर काढायचं असेल आणि युवा पिढीला जर काही मार्गदर्शन हवं असेल तर मला वाटतं या गोकथेसारखं दुसरं कुठलंही माध्यम नाही आहे. तर मला एक आवाहन तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून करायचं आहे की युवा पिढीने जास्तीत जास्त या गोकथेला उपस्थित राहावं, असं आवाहन मी आजच्या दिवशी या निमित्ताने करेन. आणि तुमच्या कोणाचे काही शंका प्रश्न असेल तर विचारा.